Hello and welcome back to our YouTube channel. तर तुम्ही व्लॉग्समध्ये आतापर्यंत बघितलेलं असेल की दीदीची प्रेग्नन्सी जर्नी कशी होती, तिचं डोहाळे जेवण कसं झालं, ते सगळे व्लॉग्स तुमच्यापर्यंत पोहोचले आणि त्याच्यानंतर rakshabandhan सुद्धा झालेलं आहे. आणि आता परत आमची डे टू डे लाईफ सुरू झाली आहे, ऑफिसला जाणं, अजून बाकीच्या काही गोष्टी आहेत. आणि आता आम्हाला जी पुढची तयारी करायची आहे ती बाळाच्या येण्याची तयारी करायची आहे. आणि माझ्या जेवणाच्या कार्यक्रमामध्ये मी जसं बोलले होते की आपले जे फ्रेंड्स असतात ते आपण रिलेशन जे असतात ना ते आपण असे बनवत नाही, ते आपले अचानक बनून जातात फ्रेंडचे रिलेशन. फ्रेंड्सला भेटतो, ते फ्रेंड्स आपल्याला कॉलेज, स्कूल असं अशा याच्यामध्ये ऑफिसमध्ये मिळतात आणि आपण भेटून एक याची फ्रेंडशिप होते. पण माझी अशी एक फ्रेंड झालेली आहे जिला मी अजूनपर्यंत कधीच भेटलेली नाहीये, बट स्टील एक कनेक्शन आहे, एक असं वाटतं की आम्ही एकमेकींना ओळखतो, आम्ही फोनवरती गप्पा मारलेल्या आहेत, एकदाही भेटलेलो नाहीये. बट तिने मला बऱ्याच वेळेला तिच्या फंक्शनसाठी इन्व्हाइट केलेलं होतं, बट मला नाही जाता आलं. सो जी फ्रेंड आहे ती आहे जे जिची जिचं इंस्टाग्राम पेज आहे पोशाख बाय दिवास ऐश्वर्या. सो तिने मला इंस्टाग्राम म्हणजे आमची जेव्हा स्टार्टिंगला ओळख झाली तेव्हा जी ओळख झालेली ती इंस्टाग्राम पेजवरूनच झाली आणि तिने माझ्यासोबत कोलॅबरेशन केलेलं. सो तिने मला साड्या पाठवलेल्या तिच्या पेजचं प्रमोशन करण्यासाठी आणि त्याच्यानंतर आमची असं बोलणं होत गेलं आणि त्याच्यातून एक फ्रेंडशिप डेव्हलप झाली. आणि आता असं झालं की मला तिला तिने मला एवढ्या वेळा इन्व्हाइट केलं, सो मला जाता नाही आलं, बट स्टील मला असं वाटत होतं की मी कुठेतरी मिस होते.
आणि प्राचीने प्रॉमिस केलं होतं तिला की ती तिथे नक्की फंक्शनला येईल. समहाव प्राची बँगलोरला होती त्यावेळेला, म्हणून जमलं नाही.
हा,
बट प्राचीने प्रॉमिस केलं होतं तिला की ती नक्की येईल भेटायला. अँड आम्ही ठरवलं होतं हे की नक्की आम्ही तिला भेटायला नक्कीच जाणार आहोत ते.
आणि तिला बेबी झालेला आहे, सो ते एक मेन कारण आहे बेबीला भेटण्याचं.
येस,
मला लहान मुलं खूप आवडतात, <laughs> सो आम्हाला भेटायचं होतं, तिला thank you सुद्धा बोलायचं होतं.
मला पण
आणि तिच्या तिच्या तिने एकदा दोन तीन वेळा बोलवलं आणि तिच्या बोलण्यावरून आम्ही गेलो नाही ह्या गोष्टीचा आम्हाला असं वाईट पण वाटत होतं है ना, असं वाटत होतं की एवढा वेळा आपल्याला बोलवलं आणि आपण नाही गेलो.
वाईट वाटत.
सो we thought की आपण जाऊन येऊया, तिला भेटून येऊया.
आणि आज स्पेशली आजचा दिवस आम्ही त्यांच्या तिलाच भेटायसाठी चाललोय, बाकी दुसरं काहीच नाही, फक्त तिला भेटायला चाललोय.
सो आता आम्ही आलोय बाबूसाठी शॉपिंग, जिच्याकडे भेटायला चाललोय तिला नुकताच बेबी बॉय झालेला आहे. दुसरं गिफ्ट घेतलंय ते तुम्ही बघितलं असेल की मी पॅक करून घेतलंय, पण आम्हाला छोटेसे कपडे सुद्धा घ्यायचे आहेत.
सो आमच्याकडे दोन ऑप्शन आहेत, Baby hug आहे अँड मिनी क्लब आहे.
कुठे जायचं
दोघीकडे जाऊन बघू, जिकडे आवडेल तिकडे.
तर मग Baby hug बघू पहिले.
चल.
चांगलं वाटतं.
ग्रोथमध्ये एक्सचेंज पॉलिसी आहे सेवन डेजची. सेवन डेजमध्ये तुम्ही एक्सचेंज करू शकता.
सो फायनली सगळे गिफ्ट्स वगैरे घेऊन आम्ही निघालेलो आहे.
निघालो आहे भरपूर ट्रॅफिक मध्ये. संडेच्या दिवशी ट्रॅफिक असू शकतं हे एक्सपेक्टेड नव्हतं, बट स्टील आहे. अँड आम्ही पोहोचू थोड्या वेळातच. आणि मेन म्हणजे मी आज तिकडे चाललो आहे जिकडे मी रोज जातो, म्हणजे ऑफिसच्या इकडेच. सो आम्ही चाललो आहे malad ला. आणि बाळासाठी आम्ही भरपूर म्हणजे असं जेव्हा आम्ही शॉपमध्ये गेलो एवढे छान छान कपडे होते, म्हणजे अक्षरशः असं वाटतं की एवढे छान कपडे आहेत लहान लहान पोरांवरती, एवढे छान दिसणार आहेत. असं वाटतं की म्हणजे आमचं पण लवकरच होईल तेव्हा, म्हणजे लवकर होईल जेव्हा होईल तेव्हा तेव्हा पण त्याला आम्ही मस्त असे छान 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 कपडे घेऊ. सो that म्हणजे एकदम सर्व छानच कपडे राहतील, वॉर्डरोब बनवूया त्याचं.
<laughs> पहिले दीदीच्या बाळाचं बनवूया,
येस, पहिले दीदीच्या बाळाचं, तर आमचं बघू थोडं जेव्हा होईल तेव्हा.
जेव्हा होईल तेव्हा. आणि मी तर मला असं वाटतं की दीदीचं बाळ आपलं पहिलं बाळ राहील.
ऍक्च्युली खरंच
<laughs> बाळाचं म्हणजे असं घरात पहिलं छोटं मेंबर येणार ना, तर त्याच्यामुळे असं होईल की बाबा त्यासाठी काय करू आणि काय नको.
काय नाही, ऍक्च्युली
सो नेहमीच आपलं बाळ जरी आलं नंतर तरी सुद्धा ते आपलं पहिलं बाळच राहील.
पहिलं बाळ तेच राहणार आहे, खरी गोष्ट.
पोचलोय आणि आता चाललोय तिच्या घरी. सो let's see तिची रिॲक्शन काय ते. हॅलो, मस्त, तू कशी आहे?
काय म्हणते, कशी आहे? Thank you thank you आल्याबद्दल दोघं पण.
हॅलो,
मला हँडवॉश दे मम्मा. कसं बघतोय बघ ना. काय करायचं काय करायचंय काय करायचंय?
थंड.
बाबू बाबू, तुझ्यासाठी गिफ्ट आणलंय मी. तुझ्यासाठी छोटं छोटंसं गिफ्ट आणलंय मी. हो, गिफ्ट आणलंय. बघायचं तुला? बघायचं तुला गिफ्ट बघायचं? हा, बघायचं तुला गिफ्ट बघायचं बघायचं?
त्यानंतर काय प्रोग्राम आहे? काय प्रोग्राम आहे? पाऊस बघतो का नाही तू? किती पाऊस पडतोय आज?
बोलताय कोण आला आज नवीन भेटायला आले, काका आले, काका आले, काका आणि मावशी आले. हो. तर बघ ह्या लोकांना असं कितीतरी किती कॅमेरे
हा,
दोन तीन
असतात, खूप सारे कॅमेरे असतात. मोठ्या मोठ्या सेलिब्रिटीजना लोक सारखं सारखं रिटेक घ्यायला नाही लावू शकत ना.
सारखं नाही रिटेक करायला लावू शकत.
सो मग त्या लोक ते तसं ठेवतात.
म्हणजे कुठल्या पण अँगलने तो प्रॉपर
हो.
हा हा करेक्ट, तसंच करतात.
नंतर आपल्याला जो एडिट करायला जो टाकायचा तो टाकू शकतो.
मला पण करतात. हा बोलतो ना तेव्हा कधी करतो, मग मला असं झालं हा.
तिला घेऊन गेलो आम्ही शूटला. आम्ही ब्रेकअप ट्रिप केली. सुमित सुमित चव्हाण म्हणून एक YouTuber आहे ना, त्यासाठी
It's a YouTube channel आहे, सुमित चव्हाण म्हणून आहे. मे बी तुला चेहरा बघून कळेल.
तिला घेऊन गेलो आम्ही शूटला आयुष्यला. म्हटलं तू सगळं आमचं जेवणाचं, खाण्याचं, राहण्याचं कर.
हा.
तर अख्खा हप्ताभर आमच्या बरोबर होती. वैतागली.
हा, आणि मी ना पीएल घेऊन गेले.
नखामुळे ते होत नाही, <laughs> जमत नाही. मग मग ते ते गोळे बनवायचे असतात ना, त्याचा पण प्रकार वेगळा असतो की कसे बनवायचं, त्याची पद्धत पण वेगळी असते.
असं असं बापरे.
मग ते ऍटलिस्ट ट्राय केलं. पण आता जसं ते अशा अशा अशा
ती किती पातळ कशी बनते ना तुमच्याकडून.
ती उलट्या परातीवर, उलट्या ह्याच्यावर करतात
हातावरती करतात. हा, उलटे.
उलट्या
आणि त्याचा
ना.
हा.
हा हा, लच्छा पराठा टाईप
हात हात असे करतात. आपण ते लाफ्टर शेफ मध्ये बघत होतो ना.
हा,
असा हाताने
हा, आणि मग ते उलट्या कढईवर असं टाकतात.
पर ह्याच्यावर कढईवर टाकतात.
त्याला हे किती लागतं माहितीये, चटका वगैरे प्रत्येक वेळेला टाकताना पूर्ण हाताला वाफ वगैरे लाग.
वाफ येत असेल ना.
आणि लच्छा पराठामुळे कसं त्याच्या आतमध्ये फिलिंग नसते ना, ह्याच्यावर
हा,
ह्याच्यात फिलिंग असते.
फिलिंग असते, मग थोडं जरी
करेक्ट करेक्ट.
पण ती ती पुरणपोळी तू खाल्ली ना, तशी तोंडामध्ये विरघळते.
फाटत ना.
तू ते स्वीट खाते.
खाते खाते.
आम्हाला कुठे जायचं म्हटलं तर खायला पहिलं पाहिजे. बाकी ठीक आहे सगळं.
हो अगं, आम्हाला ना काय असं बाकीचं पुढे ना केरला वगैरे असं बघण्यासारखं, पण आम्हाला ना खाण्याचं जाम प्रॉब्लेम आहे. आम्हाला आपलं फूड नाही मिळालं म्हणजे हे सगळं.
ऐश्वर्याने आम्हाला मस्त जेवण दिलंय खायला. सो ती बोललेली की लंच आपण सोबतच करूया, पण ती सोबत येत नाहीये. ऐश्वर्या सोबत ये बसायला. तू बोललेली लंच सोबत करायचंय, तू सोबत नाही करत आहेस.
येते येते येते, दोन मिनिटात येते.
चित्रांसाठी छोटस गिफ्ट, छोटस आहे.
एवढं सांग. Thank you baby.
छोटस गिफ्ट.
बेबीचा बर्थडे पण आहे ना आज.
हो ग, दोन महिने झाले.
दोन महिने झाले.
Thank you thank you.
Happy birthday. चलो आम्ही निघू आता.
काय बोल.
बरं आहेत ना काकू, काळजी घ्या.
हो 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 हो.
थांबा.
अरे एक छोटस
Thank you.
हे दीदीला
अरे कशाला नका.
या ऐश्वर्याला तिच्या घरी पण
Thank you.
आणि सॉरी, मला ते हळदी कुंकू येता नाही आला.
ए नको. अरे ठीक आहे.
तेव्हा तर मी प्रेग्नंट होती म्हणा. मी म्हटलं एवढी कंटाळा आला याला हळद पुसायला लागलं. येस येस येते.
मी बोलवेल पुढच्या वेळेला परत.
हा ते
चलो बाय बाय चित्रांश.
बाई बेबी मावशीला बाय. म्हणजे तुम्ही आलात दोघं जण वेळ काढून, खूप मस्त वाटलं. ते पण फर्स्ट टाइम आपण भेटलो, मजा आली.
नाही, यायचंच होतं आम्हाला. मी तेच याला बोलले, आम्ही आपण दोघं फक्त फोनवरतीच बोललो, त्याच्यानंतर असं बोलणंच नाही झालं.
बोल, आपण फोनवर तर पूर्ण वर्षभर आपण फोनवरच बोलतोय ना.
पण फोनवर हा, आणि फोनवरती पण आम्ही एक एक तास बोललो, जेव्हा की आम्ही एकमेकींना भेटलो पण नाहीये कधी. ते एवढ्या गप्पा मारल्या. मी त्याला तेच बोलत होते की काय काय फ्रेंडशिप असतात ना अशा की आपण म्हणजे असं आपण हे नाही करत, प्लॅन नाही करत, पण काही होतात तर मग ते होतातच.
असतात हो, असंच होतं. त्यामुळे मला आता मी म्हणून मी म्हटलेलं हिला बेबी शॉवरला बोलवायचं. मी ह्याला कधीपासून बोलते की मला बोलवायचं, साडीचं सोड बाजूला, आपल्याला बेबी शॉवरला बोलवायचं. पण मी म्हटलं ठीक आहे, काम पण आहे. म्हटलं बारशाला जाते, फॉर शुअर येणार. हो.
चल आता तुम्ही या. काकू, काकूंना पण सांग.
आता आम्ही येऊ.
काकू तुम्ही पण या घरी आयुषी सोबत.
हो, येणार.
हा. सो आम्ही निघालेलो आहे आणि सूरजला आणि मला एवढी झोप आली आहे. <laughs>
पाऊस पण पडतोय, जेवण पण मस्त झालंय आणि झोप लागली.
झोपणार आहे घरी जाऊन?
नाही, आराम करणार.
तर संध्याकाळी गेल्यावर काय झोपणार?
नाही म्हणजे थोडं.
हॅलो.
मृण्मय तो घरी
मृण्मय कायम गायबच असतो, मृण्मय का नाही येत?
नखच एवढे मोठे लागतच नाही.
हा मग गायबच ना.
हा
अरे घे पूर्ण.
खा पूर्ण, तिकडे भेटणार नाही तुला काजू कतली आपल्यासारखी.
दादाचा हात चांगला भरलाय.
तुमचा हात भरलेला आहे. तेच म्हटलं. मला नाही, मध्ये मयंक आणि मी गेलो होतो ना घरी, तेव्हा होता वाटतं घरी तो.
त्याच्याकडे असं भेटला असेल ना? हा,
हा
काय असे फुटबॉलचे पप्पा झाले ना त्याप्रमाणे.
हा, ते तेव्हाच होता. हा, पाय नको पडू, बिडत.
पाय पडलो. संग गप्पा मारत होतो मयंक आणि फुटबॉल.
हा,
पड ना पाय.
पडतो ना.
आकाश दे कशाला पाय
सुखी राहा, चांगला मोठा हो.
आणि आम्हाला पुढे जाऊन
लवकर लवकर बोलू आम्हाला.
हा.
युएस ला बोलव.
युएस ला बोलव.
युएस ला बोलायचं.
कोणाला नको बोलव, काकूला बोलव पहिले.
हा.
बस बस.